आणि आता बातमी आहे नवी मुंबईतून. नवी मुंबई शिउबाठाला मोठा धक्का बसलेला आहे, कारण माजी नगरसेवक मनोज हळदणकरांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुलेंच्या नेतृत्वात हा प्रवेश झाल्याची माहिती समोर येते. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, नवी मुंबईत शिउबाठाला मोठा धक्का बसलेला आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच नवी मुंबईत शिवसेना उद्धव ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आपल्याला पाहायला मिळतो. ऐरोलीतील माजी नगरसेवक मनोज हळदणकर यांनी जे आहे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जे आहे पक्ष प्रवेश केलेला आहे. ठाण्यातील निवासस्थानी जे आहे त्यांचा हा पक्ष प्रवेश घेण्यात आलेला आहे. नवी मुंबईचे जिल्हा जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या नेतृत्वाखाली जो आहे हा पक्ष प्रवेश घेण्यात आलेला आहे. एकंदरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्याला प्रेरित होऊन, यांच्या कामाला प्रेरित होऊन जो आहे हा पक्ष प्रवेश करण्यात आलेला आहे. एकंदरच बघायला गेलं तर नवी मुंबईमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटा गटाला जो आहे हा मोठा धक्का जो आहे तो बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद कविता तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.